दत्तवाडी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा kuduk खुर्द नंबर 1, kuduk बोधवाडी.
म्हणजे हे बघत येतोस काय?
किती होती घरं?
घरं भरपूर आहे.
हो.
ए दादा आला तर बोल, टेम्पो आला सांग. आणि तिकडे एकच घर आहे.
हो हो.
ते काय आलं,
टोटल घरं किती?
टोटल 66 घर आहेत.
65 घर आहे. मोठी वाडी आहे.
पूर्वी कसं एकत्रच होती तिकडे घर.
हा, इकडे वाढत आली.
काय कालावधीत थोडीशी आग लागली.
हा, ही विहीर आहे ना?
हा, विहीर आहे.
हा गुजरकोंडला रस्ता गेलेला आहे. नमस्कार मित्रांनो, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी थेट कोकणातून शहरात निवाते तुमचे स्वागत करत आहे. आज मी मंडणगड तालुका kuduk या ठिकाणी भात न्यायला आलो आहे. kuduk बोधवाडी, मंडणगड तालुका, जिल्हा रत्नागिरी. सुंदर अशी घरं आहेत, मंडणगड तालुका. काय मग तुमच्याकडे थंडी वगैरे आहे की नाही?
थंडी जाम आहे.
हां हां, मग बाकी मजेत ना?
तुझी गाडी फिरवायची काय करायची फोटो काढतो.
फिरव कुठेतरी फिरव, का टेन्शन नाही. काय म्हणतात तब्येत पाणी?
बरे बरे.
हां, बरं आहे ना?
हो.
कुठे शेतात गेलो तो?
हो, शेण घेऊन गेलो ना.
का साहेब मग बरं आहेत ना?
बोला, बरं आहे.
हां हां,
फोटो मारत, फोटो काढतात.
हा, काढा फोटो.
किती वर्षाने भेटलो ना आपण?
वर्षानी, एक वर्षानी पुढे मे मध्ये भेटू ना.
हां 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 हां, मेमध्ये भेटू. चालेल. भाऊजी काय म्हण तब्येत तुमचे?
हो, तब्येत
हां, बरे आहे ना? हे भाऊजी काय तब्येत पण बरी आहे ना?
पाणी आण. हो, बरं.
हां हां, कुठं?
गेली मातीला गेली, मातीला गेली. चांदणी जेवण
हां, चांदीच्या कंटाळा. बाकी तब्येत पाणी बरं आहे ना?
त्या दिवशी पण पाठवला होतास ना?
हां, काय?
पाठवला होता ना त्या दिवशी फोटो माझा?
हा मग हा आमचा भाऊजींचा घर. हा मग येतो खरीला?
नाही नाही नाही, ती आलीच जाऊन काल, काल जाऊन आली.
खरं येतो, चला. अहो चला गाडी. हा तुम्ही चला, तुम्हाला नेतो ना आणतो, गाडीत न्यायची आहे.
नको, नाही चहा दिला.
अहो चला. हा का हो भाजी, चला मी गाडी नेतो, गाडी आणतो.
हा
हा हा, अहो गाडी नेतो, गाडी आणतो.
हो.
गाडीत नेली तरी पण ते बसायला हवं खाली.
कोकणातला चहा, kuduk रामवाडी. मग तुमच्या इथला पावटा वगैरे होतो, लोक करत ना. या आपले काही काय? हां हां साहेब काय म्हणता, बरंच ना?
त्याला तुमच्या आशीर्वादाने.
हा ओके ओके. कुठे आलात? मंडी काढलीत काय?
अरे थांब, ना आम्ही काय केले?
मंडी काढली नाही गेलं?
बोलता ते ऐक ना. हा बोला.
हां हां, बाकी काय मजेत ना? तब्येत पाणी काय म्हणते?
काय फोटो काढून न्यायचा आहे?
हां, म्हणजे तब्येत बरी बरोबर आहे ना?
हो.
हां हां हां. कुठले आंबे आहेत?
तुला फोटो नेतात काढून आते.
मित्रांनो हे बघा, कोकणामध्ये याला कणंग म्हणतात, कणंग. भात जोडल्यानंतर या कणगेमध्ये भात ठेवतात.
मी प्रत्येकाला सांगतोय आंबा पिका घेऊन जा.
हे बघा बघा नांगर, शेतीचा अवजार.
कणग्यांचं
साहेब आपल्या आहेत का नांगर हे?
हो.
एवढे मी एवढे भरून ठेवता? हां का तीन आहेत? 1 2 3 4 5 आहेत. 5 आहेत, 5.
ईशालचं आहेत, आमचं आहेत.
हो. लुमणी लुमणी. हे बघा, याला बाऊल म्हणतात, बाऊल. कशी नक्षीकाम केलेलं आहे बघा. नस फणसाची झाडं भरपूर आहेत. शेण गुरांचा शेणखत पण होतो, घर सारवायला वगैरे हा शेण वापरतात. अरे वा, काय म्हणतो? हे बघा 3 वासरे आहेत. सोन्या काय म्हणतो? या रे, ये ये. अरे वा, सोन्या हुशार आहे. सोनी का म्हणते? सोनी ये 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 बघ, सोनी पण हुशार आहे. पांड्या भित्र आहे काय रे? पांड्या पांड्या भित्र आहे. त्यांना पेंडा चारा घेतलेला आहे. पांड्या काय घाबरतोस? ये ये बघू दे. लय घाबरायचं नाही, ये ये ये, घाबरू नको. अरे वा, कोकणामध्ये मात म्हणतात याला, पेंड्या ठेवण्यासाठी. पिंपळाचा झाड उंच असा. गुराचा शेण शेतामध्ये वापरण्यासाठी. घेवड्याची लागवड. एकच ताण आहे बघा, किती घेवडा झाले. कुडाचा घर. आता खाई बाबा,
अरे तुझं खाली लावा, फोटो काढून द्यायचा.
म्हणजे बऱ्याच दिवसांनी वर्षांनी भेटलो तुम्ही. हो, वर्षांनी भेटलात.
हा नवीन वर्ष
हां, नवीन वर्षात भात नेतो आपण.
तुझं जातं बरोबर.
हां, सर्व खैरे कंपनी ना?
खरे खैरे हे आता टाकले हट्टे.
हट्टे पण आहेत.
हो, त्याच्या
जास्त जास्त बाकी कुठली? खैरे.
खैरे खैरे.
हो का? हे सर्व kuduk मंडणगड या तालुक्यामधले आहे. तिथं भात न्यायला आलो मी.
साहेब, आपलं नाव काय?
हट्टे.
हाटे काय? हां, मग मुंबईला जातात की गावालाच?
नाही बा, इथेच आहे गावाला.
इथेच शेती हो. तुम्ही?
खैरे.
खैरे. नाव काय?
अशोक खैरे.
अशोक खैरे काय? मग शेतीला होतात की मुंबईला होतात? पहिले शेतीच करतात.
नाव शेतीच करतो.
कोकण याची पुढची पिढी शेती करेल काय?
नाही, हो हो, करणार.
पुढची पिढी करेल
हो, करेल.
कोण कशी करेल?
काय बोलतात? हो, तुम्ही?
खैरे.
काय रे, कुठं होतात? मुंबईला का इथेच?
इथे हाडे.
शेतीमध्येच. तुम्ही पण? हो काय? तुमचं नाव काय?
हाटे हे
सालवे.
साळवी काय? हो काय? आपलं?
हाटे.
हो का? हे भगवान साहेब, बघा, आपलं नाव पूर्ण नाव सांगा.
भगवान खैरे, भगवान काशीराम खैरे.
हो का? भात कुठे घेऊन जाता तुम्ही?
ओलंगला.
वलंगला.
हां, आज 10-12 वर्ष झाली.
किती वर्ष आले वलंगला? हो का? कोणाच्या इथे घेऊन जाता भात दालायला तर?
धामणसकर, धामणसकर.
हो का? हो का?
हां, संजय धामणसकर.
संजय धामणसकर. हा नवीन वर्ष चालू झाला ना?
नवीन वर्ष झालं आहे का तर तिथं आम्हाला सर्व मग सगळ्या गोष्टीच्या सुविधा चांगल्या भेटतात, म्हणून आम्ही तिथंच घेऊन जातो
हा, मग 2000. हां. हो का?
म्हणजे आता
दरवर्षी.
हां हां.
ह्यांचं नाव न्यायला ह्यांचं आमची नेणार नाही भाते ना.
आणि आणि मी काय म्हणतो, आज नवीन वर्ष चालू झाला ना, आता 2024 साल तुम्हाला कसा गेला?
नवीन वर्षी.
हे आनंदात गेला.
आनंदात गेला ना? हां,
आता 25 पर्यंत आनंदात जावं अशीच अपेक्षा आहे.
Okay okay.